एकदम मस्त असे हे भरलेले पापलेट झालेले आहेत. जर तुम्ही एकदा खाल्ले तर नेहमी अशाच पद्धतीने हे भरलेले पापलेट तुम्ही बनवणार. ते स्वागत आहे तुमचा माझ्या Manisha recipe YouTube चॅनलवर. तर वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया.
आज मी ना पापलेट आणलेले आहेत. 1 ते 1.25 किलो पापलेट आहेत. असे छान मोठे मोठे 6 पीस आहेत. तर त्यांना इथे साफ कसे करायचे तिथून मी दाखवते. तर हे अखंड आहेत, यांची मी साईड कैचीने कट करून टाकलेली आहे, शेपटी आणि साईड. आणि आता यांचं पोटातली घाण काढायची, त्यासाठी त्याचे तोंड आहे इथे मी सुरीने कट करून घेते असे. आणि असं ओपन केल्यानंतर बरोबर हे बघा, तुम्ही पाहू शकता, हे तोंडाच्या इथनं बरोबर हात टाकला की त्यांच्या पोटातली सगळी घाण निघते. हे बघा. म्हणजे कधी जर तुम्ही असे अखंड पापलेट आणले तर या पद्धतीने तुम्ही साफ करू शकता. या पद्धतीने. तर मी सगळ्या पापलेटचे असे शेपटी आणि साईडचं पंखांच्या इथलं हे कैचीने कट करून घेतलेलं आहे. फक्त आता पोट कसं साफ करायचं ते दाखवते. असं हात टाकल्या, पोटात हात टाकल्यानंतर हे सगळी घाण निघते. या पद्धतीने बाकीचे पण मी असेच पोट साफ करून घेते. आता इथे पापलेट सगळे स्वच्छ धुतले. आता आपण त्यांना कट करून घेऊया. तर पहिल्यांदा मी अशा त्यांना चिरा मारून घेते अशा, जे आपण मसाला भरल्यानंतर ते त्यांच्या आतपर्यंत मसाला जाणार आणि चवीला छान लागणार. आपल्याला आता ते पापलेट भरून करणार आहोत, त्याच्यासाठी ही या पद्धतीने असं इकडनं तुम्ही पाहू शकता, कडेने पूर्ण त्यांना असं गोल कट करून घ्यायचं. आणि हा हे उचलून जर तुम्हाला काय कट करायला जमत नसेल तर जेव्हा तुम्ही त्या कोळीणकर ही फिश घ्याल त्यांच्याकडनं त्यांना सांगायचं की मला भरून पॉपलेट करायचे आहेत, त्या पद्धतीने कट करून द्या. हे बघा, या पद्धतीने असे ते कट करून घ्यायचे व्यवस्थित. त्यांना पण हे चिरा मारून कट करून घेते.
तुम्ही पॉपलेट फ्राय भरपूर वेळा खाल्ले असतील, पण आज मी पॉपलेट भरून कसे बनवायचे ते दाखवते. या पद्धतीने बाकीचे पॉपलेट पण मी कट करून घेते. सगळे पॉपलेट आपले कट करून झालेले आहेत. आता मी इथे अर्धा मोठा लिंबू आहे, अर्धा तो दोन याच्याने कट करून छान असं आपल्याला ह्या पॉपलेटवरती टाकून घ्यायचा आहे. आतपर्यंत त्याच्या हा लिंबाचा रस टाकायचा आहे. असं सगळं व्यवस्थित त्याच्यात लिंबाचा रस टाकून घ्यायचा. राहिलेल्या याच्यात मी अर्धा रस टाकून घेते, कारण मी इथे चिंचेचा वापर करणार नाहीये. मी इथे लिंबू वापरलेला आहे. आणि तुमच्याकडे लिंबू नसेल तर तुम्ही जेव्हा ते वाटण वगैरे बनवता त्याच्यामध्ये थोडीशी चिंच टाकायची आहे. फिशमध्ये लिंबूचाच वापर करते. असं छान असे लावून ठेवलेलं आहे, म्हणजे याच्यामध्ये तो लिंबूचा रस छान मुरला जातो. आणि आता मी याच्यात लिंबूचा रस मुरत आपण असं साईडला ठेवून देऊया आणि याच्या भरण्यासाठी लागणारा वाटण तयार करून घेऊया. इथे पॉपलेट भरण्यासाठी मी वाटण करून घेतेय. आधी मसाला वरतून लावण्यासाठी वाटण तयार करते, नंतर आत भरण्यासाठी नंतर वाटण तयार करेल. तर इथे मी मिक्सरचा भांडा घेतलेला आहे न त्याच्यात 1 चमचा इतकं जिरं टाकलेलं आहे, 2 हिरव्या वेलच्या घेतलेल्या आहेत, नंतर 5-6 लसणाच्या पाकळ्या आहेत सोलून घेतलेल्या, 1 इंच अद्रकचा तुकडा बारीक चिरून आणि धुवून घेतलेला आहे आणि मूठभर अशी अर्धा मूठभर इतकी कोथिंबीर आहे, छान अशी तिला धुवून घेतलेली आहे. तर आधी आपण हा वाटण करून घेऊया. इथे पापलेटना वरतून लावण्यासाठी मसाला वाटण तयार झालेला आहे. तो मी आता इथे साईडला ठेवते, भांड्यातनं काढून घेतलाय. आता इथे मी सुकं खोबरं घेतलेले, ते भाजून घेतले आणि बारीक चिरून घेतलंय, ते ह्या मिक्सरच्या जारमध्ये टाकून घेते. आणि याच्यात पण मी 1 चमचा इतकं जिरं टाकते.
आधी मी हा जिरं आणि खोबरं मिक्सरला फिरून घेते, म्हणजे एकदम बारीक पेस्ट होईल. तर इथे मी हा खोबरं आणि जिरं छान मिक्सरच्या भांड्यातनं तुम्ही बघू शकता एकदम मस्त बारीक झालंय. आणि जर आपण कोथिंबीर मिरची वगैरे सगळं आधीच एकत्र फिरवलं असतं तर याच्यामध्ये छोटे छोटे खोबऱ्याचे तुकडे राहतात. आता याच्यामध्ये मी इथे अद्रक लसूण न घेता अद्रक लसूणची पेस्ट 1 चमचा टाकतेय. आणि ही कोथिंबीर अर्धा मोठी इतकी कोथिंबीर घेतलेली आहे, धुवून ठेवलेली. आणि एक मिरची घेतलेली आहे हिरवी, ही जास्त तिखट नाहीये. हिचे मी असे तुकडे करून घेते, कारण आता ह्या आतमध्ये जो सारण आपण भरणार आहोत त्याच्यात मी लाल मसाला टाकणार नाहीये, म्हणून मी इथे मिरचीचा वापर केलाय. आणि हे पण मी मिक्सरला फिरून घेते. तर हा मिक्सरने फिरून झालेला आहे, तुम्ही पाहू शकता छान असा एकदम स्मूथ असा पेस्ट मी बनवून घेतलेला आहे. आता मी इथे मी गॅस चालू करून पॅन ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये 1 ते 2 चमच, फक्त अर्ध पळी इतकं, अर्धा पळीपेक्षा पण कमी आहे इतकं तेल टाकलेलं आहे. आणि तेल थोडंसं आपण गरम करून घेऊया. इथे पॅन गरम झालाय. आता मी त्याच्यात थोडंसं कढीपत्ता टाकून घेतेय. गॅस मी मिडियमच ठेवलेली आहे, जास्त थोडीशी पाव चमचा इतकी हळद. आणि हे छान असं परतून झालं का आपण जो वाटण करून घेतलेला आहे तो टाकून घ्यायचा आहे. सगळं वाटण मी व्यवस्थित टाकून घेतलंय. याच्यामध्ये आपल्याला हे असं परतून घ्यायचं आहे, कारण आपण हे पॉपलेटच्या आतमध्ये भरणार आहोत. तर जर पापलेट फ्राय केला तर तो वरतून तर कडक होऊन जाईल, पण आतमध्ये हा वाटण असंच कच्चा राहू शकतो, म्हणून मी त्याला व्यवस्थित असं परतून घेते, गॅस कमी करून. आता आपण याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकणार आहोत.
पाव चमचा इतकं मी मीठ टाकलेलं आहे, कारण आपण बाकीच्या याच्यामध्ये पण मीठ टाकून घेणार आहोत. आणि छान असं याला परतून घ्यायचं आहे, म्हणजे कच्चपणा कमी होईपर्यंत आपण याला परतून घेणार आहोत. आणि या पद्धतीने जर तुम्ही बनवला तर पहिल्यांदा बनवणार असाल तरी फसणार नाहीये. इतकी सोपी पद्धत मी सांगितले. आधी हे करून घेतलं म्हणजे आपण बाकीची तयारी करेपर्यंत हा बॅटर थंड होऊन जाईल. थोडा गॅस मीडियम करून हा मसाला छान असा परतून घ्यायचा आहे. पाव चमचा इतका मी इथे आमचूर पावडर घेतलेली आहे, कारण मी ते चिंच वगैरे टाकत नाही. तर तुमच्याकडे आमचूर पावडर नसेल तर थोडासा एक तुकडा तुम्ही चिंचेचा टाकू शकता. आणि ही पण अशी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि आता हे छान फ्राय झालेला आहे, याचा कच्चापणा कमी झालेला आहे, कारण त्याचा भाजल्याचा छान असा सुगंध येतोय. याच्यात तुम्ही ओल्या नारळाचा चव पण टाकू शकता. आणि सगळं व्यवस्थित झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते, याला आपण थोडं थंड करायला ठेवूया. आता तो मसाला थंड होतोय तोपर्यंत आपण आपल्याला जो वरतून पापलेटचा मसाला लावायचा आहे तो तयार करून घेऊया. तर त्याच्यामध्ये मी इथे 2 चमचे इतकं लाल तिखट टाकते, घरचा लाल मसाला आहे तो टाकून घेते. अर्धा चमच इतकी हळद टाकते आणि चवीपुरतं आपल्याला याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. तर इथे मी 1 चमचा इतकं मीठ टाकून घेतलं आहे. मी सेंधा नमक वापरते, तो कमी खारट असतोय. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ टाकून घ्या. हा आपण सगळा मसाला व्यवस्थित हाताने असं करून घ्यायचा आहे. असं सगळं व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर पॉपलेटच्या असा वरतून आपण हा ह्याच्या चिरा मारलेल्या आहेत त्याच्यामध्ये असा आतमध्ये भरून भरून आपण याला वरतून व्यवस्थित लावून घेणार आहोत दोन्ही बाजूनी.
आणि नंतर आपण जे कट केलेला आहे, जो हा मसाला आहे हिरवा, तो याच्यामध्ये असा व्यवस्थित असा असं भरून घ्यायचा आहे आणि हे दाबून घ्यायचं आणि याला असा मसाला लावून व्यवस्थित घ्यायचा आहे. असं मसाला लावून साईडला ठेवून द्यायचं. दुसऱ्याला पण मी असंच मसाला लावून घेते. चिरा चिरांमध्ये व्यवस्थित जे आपण यांना कट करून घेतलेले आहे याच्यामध्ये व्यवस्थित आपल्याला असा मसाला भरायचा आहे. आणि नंतर हा मसाला आपण याच्यामध्ये असा टाकून घेणार आहोत. व्यवस्थित असं दाबून दाबून आपण तो भरून घेणार आहोत. आता आपण हे सगळे असे लावून ठेवूया. ऑलरेडी आपण याच्यामध्ये थोडा लिंबू पिळून ठेवला होता. लिंबू पिळल्यामुळे याला असं वास येत नाहीये. व्यवस्थित आतमध्ये असं भरून नाही दाबून घ्यायचंय. अशा पद्धतीने मी हे सगळे पापलेट मसाला भरून घेते. फ्राय करण्यासाठी मी अर्धा वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. पीठ आधी थोडं कमीच टाकायचं पाहिजे तसं मग तुम्ही करून घेऊ शकता. आता आपल्या घ्या आणि इथे मोजून मी 4 चमचे बारीक रवा टाकते. जर तुमच्याकडं रवा नसेल, बारीक रवा नसेल तरी चालेल, तुम्ही जाड रवा पण घेऊ शकता. तो फक्त तुम्हाला मिक्सरने फिरून घ्यावा लागेल. ना हे सगळे असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे रवा आणि तांदळाचं पीठ वरतून लावलं म्हणजे आपले पापलेट एकदम खरपूस असे कडक फ्राय होतात. असं व्यवस्थित मी करून घेतलेलं आहे. मी तर असा पीठ थोडा साईडला ठेवलेला आहे, लागला तर परत घेईल.
इथे पॉपलेट फ्राय करासाठी मी इथे एक पळी इतकं तेल टाकून घेतलेलं आहे आणि याला छान असं गरम होऊन द्यायचं आहे. 7-8 कढीपत्त्याची पानं धुवून ठेवलेली आणि तेल छान असं गरम झाला की मग गॅस मीडियम करून ठेवायची. ज्या पॉपलेटला आपण असं मसाला लावून ठेवलेला त्यांना आपण हे ह्या पिठामध्ये असं डीप करून घ्यायचं दोन्ही बाजूनी, किंवा वरतून पीठ टाकलं तरी चालेल. हे असं वरतून पीठ व्यवस्थित टाकून घ्यायचं आणि मग यांना आपण ह्या मस्त अशा तेलामध्ये टाकणार आहोत. याच पद्धतीने मी दुसरा पण पॉपलेटला व्यवस्थित असं पीठ टाकून घेते. असं दाबून घ्यायचं व्यवस्थित टाकून दोन्ही साईडनं आणि मग याला पण आपण आपल्या पॅनमध्ये जितके बसतील तितकेच सोडायचे आहेत. आणि 5 मिनिटं चांगला असा मीडियम गॅसवर यांना 5 मिनिटं असं ठेवून द्यायचं आणि नंतर आपण त्यांना पलटी करणार. आता 5 मिनिटं झाली आहे, आपण यांना व्यवस्थित असं पलटी करून घेऊया. आता मस्त सुपर पलटी करून आणि पुन्हा एका चमचा वरतून साईडून तेल सोडायचं आहे आणि यांना पण असेच 5 मिनिटं होऊन द्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम टू बारीक ठेवायची आहे. जसे वरतून खरपूस फ्राय करून झाले तसेच ते दुसऱ्या साईडनं पण करून घ्यायचे. असे 5 मिनिटं झाल्यानंतर असं साईड साईडनं पण यांना असे व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. कमी तेलामध्ये आणि छान असे यांना फ्राय करून घ्यायचे. दुसऱ्या बाजूने तुम्हाला उलट करून दाखवते. हे बघा, एकदम मस्त फ्राय झालेला आहे. हा दुसरा पॉपलेट पण असा याच पद्धतीने आपण फ्राय करून घ्यायचा आहे.
कारण ते मसाला आतमध्ये भरल्यामुळं ते मध्ये फुगीर झालेले आहे. आपण यांना असं व्यवस्थित पलटून फ्राय करून घ्यायचं. हे बघ, एकदम मस्त फ्राय झालेला आहे. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि मी एका ठेवण्यासाठी प्लेटमध्ये टिश्यू ठेवलेला आहे. जो एक्स्ट्राचा ऑइल असेल तो निघून जाईल. एकदम मस्त आपली भरली पॉपलेट फ्राय झालेला आहे. पीठ दाबून घ्यायचा, म्हणजे एकदम कडक मच्छी फ्राय आपली तयार होईल. साईडनं थोडा एकाच चमचा तेल सोडून घेते आणि 5 मिनिटं यांना पण असेच ठेवून द्यायचे. इथे 5 मिनिटं झाली आहे, पुन्हा मी हे पलटी करून घेते. हे बघा, एकदम मस्त. यांना पण वरतून थोडंसं साईडून तेल सोडायचं आहे एकाच चमचाभर. यांना पण असे 5 मिनिटं ठेवून द्यायचे. इथे 5 मिनिटं झाली आहेत, तर यांना पण आपण तसंच एका साईडनं ठेवून ना फ्राय करून घ्यायचे आहेत.
अशाच पद्धतीने बाकीचे पॉपलेट पण मी फ्राय करून घेते. आणि फिशमध्ये पॉपलेट हे सगळ्यांनाच आवडतात आणि एकदा जर तुम्ही असे पॉपलेट हे भरून बनवले तर तुम्ही दुसरी मच्छी कोणती खाणार नाही, पॉपलेटच आणणार.
इथे आपले भरले पापलेट तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता, एकदम मस्त असे
आणि हे भरलेले पापलेट बनवायला थोडी मेहनत आहे, त्याच्यामुळे आपण कंटाळा करतो आणि डायरेक्ट पापलेट फ्राय करतो, भरून पापलेट काही बनवत नाही आहेत. पण एकदा तुम्ही नक्की करून बघा, खूप मस्त होता.
माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या Manisha recipe YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलचा बटन दाबा, जेणेकरून माझी नवीन रेसिपी आली तर त्याचं नोटिफिकेशन लगेचच तुम्हाला भेटेल.
जर आवडले असेल तर एक लाईक नक्कीच करा. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही हे भरून पॉपलेट बनवले तर तुम्ही एका भाकरीऐवजी दोन भाकरी खाणार, इतके जबरदस्त ते पापलेट बनतात, तयार होतात. तर नक्की करून बघा, तुम्हाला ही रेसिपी खूप आवडणार. आणि माझी रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचं खूप धन्यवाद. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.